नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. कुंभ राशीच्या जातकांनो, मित्रांनो, कधी विचार केलाय का की तुमच्या नशिबाच्या दारावर वर्षानुवर्षे एक जुनं गंजलेलं कुलूप का लटकलेलं आहे? तुम्ही अनेकदा ते उघडण्याचा प्रयत्न केलाय, अनेक चाव्या वापरल्यात, पण ते कुलूप काही उघडत नाहीये. बरोबर प्रत्येक वेळी दरवाजा उघडेल अशी आशा असते, पण निराशाच पदरी येते. तुम्हीही कंटाळला आहात, निराशा झाल निराश झाला आहात. तुमच्या मेहनतीला हवं तसं फळ मिळत नाहीये आणि तुमच्या आयुष्यात एक प्रकारचा अडथळा आल्यासारखं वाटतंय. कुंभ राशीच्या प्रिय मित्रांनो, आता ही निराशा आणि प्रतीक्षा संपवण्याची वेळ आली आहे. आता तुमच्या सगळ्या जुन्या निरुपयोगी चाव्या फेकून द्या, कारण यावेळी तुमच्या नशिबाचं दार उघडण्यासाठी कोणतीही सामान्य चावी येत नाहीये, तर साक्षात महादेवाचं त्रिशूल येत आहे. हे त्रिशूल तुमच्या सौभाग्याच्या कुलुपा कुलपाला एका क्षणात तोडून टाकेल. हा केवळ एक आठवडा नाही, तर तुमच्या आयुष्यातील एक निर्णायक क्षण आहे, जो तुमच्या जीवनातील सर्व अडथळे आणि अडचणी दूर करून तुम्हाला एका नव्या युगात घेऊन जाईल. महादेवाच्या या दिव्य त्रिशूलाच्या आगमनाने तुमच्या जीवनात एक नवीन अध्याय सुरू होणार आहे, जिथे प्रत्येक क्षण सुख, समृद्धी आणि यशाने भरलेला असेल. आता केवळ प्रतीक्षा नाही, तर परिवर्तनाचा काळ सुरू झाला आहे. मित्रांनो, आठ सप्टेंबर ते चौदा सप्टेंबरचा हा आठवडा तुमच्या जीवनात एक अभूतपूर्व आणि दिव्य पर्व घेऊन येत आहे. हा केवळ सात दिवसांचा सामान्य काळ नाही, तर हा असा क्षण आहे जिथे तुमच्या जीवनाचा संपूर्ण आलेख आणि दिशा बदलून जाईल. तुमच्या कुंडलीतील ग्रह नक्षत्रांची स्थिती एक स्पष्ट आणि शक्तिशाली संदेश देत आहे. तुमच्या भूतकाळातील सर्व संघर्ष, निराशा आणि अडथळ्यांचा आता अंत होणार आहे. या आठवड्यात तुम्ही एका नवीन युगात, एका नव्या अध्यायात प्रवेश करणार आहात. हे दिव्य पर्व तुमच्यासाठी आहे, जेथे तुम्ही केलेल्या प्रत्येक मेहनतीचे आणि संघर्षाचे फळ तुम्हाला मिळणार आहे. हे केवळ भविष्य वाचन नाही, तर तुमच्या नशिबाच्या दारावर आलेला एक असा क्षण आहे, जिथे तुम्हाला स्वतःच्या प्रयत्नांना दैवी आशीर्वादाची जोड मिळेल. या सात दिवसांमध्ये तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदलांची सुरुवात होईल, जे तुमचे जीवन संपूर्णपणे ट्रान्सफॉर्म करतील. या आठवड्याच्या सुरुवातीपासूनच तुमच्या कुंडलीतील ग्रहस्थिती तुमच्या आर्थिक जीवनासाठी अत्यंत शुभ संकेत देत आहेत. शनिदेवाच्या कृपेने तुमच्या धनस्थानावर विशेष प्रभाव पडेल, ज्यामुळे तुमच्या पैशाशी संबंधित सर्व समस्या दूर होतील.
अनेक वर्षांपासून अडकलेले पैसे जे तुम्ही परत येण्याची आशा सोडली होती ते अचानक एखाद्या चमत्काराप्रमाणे तुमच्याकडे परत येतील. ही रक्कम एवढी अनपेक्षित असेल की तुम्हाला स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसणार नाही. यासोबतच तुमच्या आयुष्यात उत्पन्नाचा एक नवीन आणि स्थिर स्रोत उघडेल, जो केवळ तुमच्यासाठीच नाही तर तुमच्या येणाऱ्या पिढ्यांसाठीही समृद्धीचे दार उघडेल. तुम्हाला आता पैशांची कधीही कमतरता जाणवणार नाही आणि तुमची तिजोरी कायम भरलेली राहील. हा काळ तुम्हाला आर्थिक स्थैर्य आणि सुरक्षा देईल, ज्यामुळे तुम्ही भविष्याबद्दल निश्चिंत होऊ शकाल. या आठवड्यात बुधाची तुमच्या श राशीवरील कृपा तुमच्या वाणीला आणि संवाद कौशल्याला एक अद्भुत आकर्षण देईल. तुम्ही जे काही बोलाल लोक त्याच्याकडे लक्ष देतील आणि तुमच्या विचारांनी प्रभावित होतील. तुमच्या बोलण्यातील स्पष्टता आणि आत्मविश्वास तुम्हाला करिअरमध्ये मोठी मदत करेल. जर तुम्ही नोकरी करत असाल तर तुम्ही करत असलेल्या कामामुळे तुमचे वरिष्ठ प्रभावित होतील आणि पदोन्नती किंवा वेतनवाढीची तुमची जुनी स्वप्न आता पुढे खरी ठरतील. दुसरीकडे जे व्यावसायिक आहेत त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत लाभदायक आहे. तुमच्या संवाद शैलीमुळे तुम्ही मोठे करार किंवा भागीदार मिळवू शकाल, ज्यामुळे तुमच्या व्यवसायाला एक नवीन दिशा मिळेल. तुमच्या व्यवसायाची ओळख आता केवळ स्थानिक पातळीवर मर्यादित राहणार नाही, तर ती आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचेल. यासोबतच सूर्य आणि गुरु यांच्या युतीमुळे तुमचं सामाजिक मानसन्मान आणि प्रतिष्ठा वाढेल. ज्या लोकांनी आतापर्यंत तुम्हाला दुर्लक्ष केले होते तेच लोक आता तुमच्याशी संबंध जोडण्यासाठी आणि तुमची मदत घेण्यासाठी उत्सुक असतील. समाजात तुमची प्रतिमा अधिक मजबूत होईल, ज्यामुळे तुम्हाला नवीन संधी मिळतील आणि तुमचे यश अधिकच उंची गाठेल. हा आठवडा तुमच्या कौटुंबिक जीवनात नवीन उत्साह आणि आनंद येईल. शुक्र ग्रहाची कृपा तुमच्या घरातील वातावरण प्रेम आणि सामंजस्याने भरून टाकेल. गेल्या काही दिवसांपासून नात्यांमध्ये असलेली कटुता आणि गैरसमज आता दूर होतील. कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या मनात एकमेकांबद्दल आदर आणि आपुलकी वाढेल, ज्यामुळे तुमच्या घरातील वातावरण अधिक शांत आणि आनंदी होईल. या काळात जर तुमच्या कुटुंबात काही जुने वाद असतील तर ते मिटवण्याची ही उत्तम वेळ आहे. तुम्ही एकत्र बसून संवाद साधल्यास सर्व समस्या सहजपणे सुटतील. तसेच जे जोडपे संततीची वाट पाहत आहेत त्यांच्यासाठीही हा आठवडा खूप शुभ आहे. संतती प्राप्तीचे योग प्रबल होत आहे, ज्यामुळे तुमच्या अंगणात नवीन आनंदाची चाहूल ऐकू येईल. हा काळ तुमच्या कुटुंबाला एकत्र आणेल आणि प्रत्येक नात्याची गाठ ही अधिक मजबूत करेल.
हा आठवडा तुमच्या आरोग्यासाठी एखाद्या वरदानासारखा सिद्ध होईल. जर तुम्ही कोणत्याही जुनाट किंवा गंभीर आजाराने त्रस्त असाल तर या काळात तुम्हाला त्यातून मुक्ती मिळू शकेल. तुमच्या शरीरात एक नवीन ऊर्जा आणि उत्साह संचारलेला तुम्हाला जाणवेल, ज्यामुळे तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढेल आणि तुम्ही अधिक चैतन्यशील वाटू शकाल. त्याचबरोबर मंगळाच्या शक्तिशाली प्रभावामुळे तुमचे शत्रू आणि विरोधक तुमच्यासमोर टिकू शकणार नाहीत. त्यांचे प्रत्येक कट, कारस्थान आणि षडयंत्र अयशस्वी होईल. त्यांच्या नकारात्मक प्रयत्नांमुळे तुम्हाला कोणतीही हानी होणार नाही. या काळात विजय प्रत्येक परिस्थितीत तुमच्या बाजूने असेल आणि तुम्ही प्रत्येक अडथळ्यावर सहजपणे मात कराल. तुमच्या विरोधकांचे प्रयत्न निष्फळ ठरतील आणि तुमची प्रगती वेगाने सुरू राहील. हा आठवडा तुमच्यासाठी प्रेम आणि संबंधाच्या बाबतीत अत्यंत भाग्यशाली ठरेल. अविवाहित व्यक्तींसाठी त्यांच्या आयुष्यात एका योग्य आणि सच्चा जीवनसाथीचे आगमन होण्याची शक्यता आहे. या नव्या नात्याला तुमच्याकडून, तुमच्या कुटुंबाकडूनही लवकरच स्वीकृत मिळेल. जे आधीपासून नात्यात आहे त्यांच्यासाठीही हा काळ अत्यंत सुखद असेल. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या काळात तुम्ही तुमच्या आत्म्यामध्ये एक गहरी शांती, आत्मविश्वास आणि तुमच्या जीवनाचा उद्देश अनुभव कराल. ही भावना तुम्हाला आतून अधिक मजबूत करेल आणि तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत डगमगू देणार नाही. ही आत्मिक अनुभूती तुम्हाला जीवनात प्रत्येक आव्हानाला शांतपणे आणि धैर्याने तोंड देण्यासाठी मदत करेल. यामुळे तुम्ही कोणत्याही परिस्थितीत स्थिर आणि अटल राहाल, ज्यामुळे तुमचे मन आणि शरीर दोन्ही शांत राहतील. या काळात कुंभ राशीच्या व्यक्तींना काही अनपेक्षित आणि आव्हानात्मक परिस्थितींना सामोरे जावे लागू शकते. अशा वेळी मनाला शांती आणि शक्ती देण्यासाठी धार्मिक उपाय खूप महत मदत करतात. हे उपाय तुम्हाला केवळ आध्यात्मिक बळच देत नाहीत, तर जीवनातील अडथळ्यांवर मात करण्याची शक्तीही देतात. तर जीवनातील अडथळ्यांवर मात करण्याची शक्तीही देतात. तुम्ही आता केवळ सहन करणारा नसून परिवर्तन घडवणारे बनाल. तुमचा अधिपती शनी आणि गणपती बाप्पा आता तुम्हाला शक्ती देईल आणि तुमच्या जीवनात तेजाची बरसात करेल. महादेवाच्या त्रिशूळाची पूजा कसे करावे? रोज सकाळी लवकर उठून स्नान करा. त्यानंतर महादेवाच्या मंदिरात जा. जर मंदिर जवळ नसेल तर घरीच महादेवाच्या मूर्तीची व फोटोची पूजा करा. महादेवाच्या त्रिशूळाला गंगाजल किंवा स्वच्छ पाणी अर्पण करा. त्यानंतर ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा.
शक्य असल्यास त्रिशूळाला बेलपत्र आणि पांढरे फुलं अर्पण करा. तर हे का करावे? तर महादेवाचे त्रिशूल हे केवळ एक शस्त्र नाही, तर ते शक्ती, संरक्षण आणि वाईट गोष्टींचा नाश करण्याचे प्रतीक आहे. या प आपल्यामुळे आपल्या मूळ संदेशात म्हटल्याप्रमाणे तुमच्या नशिबाच्या दारावर आलेले जुने जंगलेले कुलूप म्हणजे तुमच्या जीवनातील अडथळे आणि अडचणी. त्रिशूळाची पूजा केल्याने तुम्ही महादेवाला हेच अडथळे दूर करण्यासाठी प्रार्थना करता. जेव्हा तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करता तेव्हा तुम्ही महादेवाशी एक आध्यात्मिक संबंध जोडता, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि तुमच्या कार्यांमध्ये यश मिळण्यासाठी एक नवीन मार्ग मोकळा होतो. या उपासनेमुळे तुमच्यातील आत्मविश्वास वाढतो आणि तुम्हाला प्रत्येक संकटावर मात करण्याची शक्ती मिळते. शनिदेवाचे आशीर्वाद कसे करावे? प्रत्येक शनिवारी संध्याकाळी जवळच्या शनी मंदिरात जा. तेथे मोहरीच्या तेलाचा एक दिवा लावा आणि शनिदेवाला नमस्कार करा. जर मंदिरात जाणे शक्य नसेल तर घरी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. त्यानंतर शनी चालिसाचे पठण करा आणि ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा किमान एकवीस वेळा जप करा. शक्य असल्यास गरिबांना काळ्या वस्तू जसे की काळे तीळ, काळे उडीद किंवा काळे कपडे दान करा. तर हे का करावे? तुमच्या नशिबावर शनिदेवाचा प्रभाव विशेष असल्यामुळे त्यांचे आशीर्वाद प्राप्त करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. शनिदेव हे कर्म आणि न्यायाचे देवता आहेत. ते माणसाला त्यांच्या कर्मानुसार फळ देतात. जेव्हा आपण शनिदेवाची पूजा करतो तेव्हा आपण आपल्या वाईट कर्मांची क्षमा मागतो आणि भविष्यात चांगले कर्म करण्याची प्रतिज्ञा करतो. मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे हे शनिदेवाला प्रसन्न करण्याचा एक सोपा मार्ग आहे. या उपायांमुळे तुमच्या आर्थिक अडचणी दूर होतात, कारण शनिदेव धनस्थानावर विशेष कृपा करतात. अडकलेले पैसे परत येणे आणि उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडणे यामागे शनिदेवाचेच आशीर्वाद असतात. दानधर्मामुळे तुमच्या जीवनातील नकारात्मक कमी नकारात्मकता कमी होते आणि तुम्हाला शनिदेवाकडून संरक्षण आणि समृद्धी मिळते. व्हिडिओचा व्हिडिओचा थोडा जरी भाग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रांमध्ये शेअर देखील करा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका.